महिना कोणता चालू आहे? ओके. आणि साल कोणता आहे? साल मला सांगा, 2025 हे लीप वर्ष आहे का? का नाहीये? Very good. म्हणजे 2025 या संख्येला 4ने भाग जात नाही. मग मला विनय, 4ची कसोटी सांग रे तू.
ज्या अंकाच्या शेवटी दोन अंकांना संख्याला चारने निश्चित भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने निश्चित भाग जातो, किंवा शेवटी दोन शून्य असेल तरी चारने निश्चित भाग जातो.
छान, शब्बास. म्हणजेच 25 या संख्येला शेवटच्या दोन अंक म्हणजे शेवटचे 25 हे अंक यांना जात नाही. किती भाग? 4ने, म्हणून ते लीप वर्ष नाही. ठीक आहे. आता लीप वर्ष किती वर्षातून एकदा येतं?
4 वर्ष.
4 वर्षातून एकदा. बरं, लीप वर्ष एकदाच काय येतं 4 वर्षातून? इतर 3 वर्ष लीप वर्ष काय येत नाही?
कारण त्याच्यात एक दिवस पूर्ण झाला नसतो.
हा, म्हणजे पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा घालायला किती दिवस लागतात? 365 दिवस लागतात. Very good. 365 दिवस आणि किती तास लागतात? मग हे 6 6 6 करून चौथ्या वर्षी 24 तास पूर्ण होतात आणि आपला 24 तासाचा एक दिवस असतो. 24 तासाचा किती दिवस असतो? एक दिवस. म्हणजे पृथ्वीला स्वतःभोवती फेरी मारायला किती तास लागतात? 24 तास लागतात. 24 तास म्हणजे किती दिवस? एक दिवस. ठीक आहे. आता तुम्ही सांगितलं मला, आता फेब्रुवारी महिना चालू आहे. फेब्रुवारी महिना हा लीप वर्ष नाहीये, म्हणजे किती दिवसांचा आहे फेब्रुवारी महिना?
28.
किती दिवसाचा आहे? आता मग मला सांगा बाळांनो, जर फेब्रुवारी महिना 28 दिवसाचा आहे, फेब्रुवारी महिना जर 28 दिवसाचा आहे, तर मग जर 1 तारखेला, 1 फेब्रुवारीला जो वार येतो तो वार 1 मार्चला येईल का? बघा, विचार करा, विचार करा. कारण फेब्रुवारी महिन्यात 28 दिवस असतात. 28ला 7ने भाग जातो. म्हणजेच याचा अर्थ ज्या ज्या तारखेला फेब्रुवारी महिन्यात ज्या ज्या तारखेला जो जो वार आहे ना, तो तोच तारीख मार्च महिन्यात पण येणार. म्हणजे 1 तारखेला सोमवार असेल तर मार्चला पण 1 तारखेला सोमवार, मार्च 2 तारखेला मंगळवार असेल तर मार्च महिन्यात पण 2 तारखेला मंगळवार, म्हणजे त्याच तारखेला तेच वार येणार आहे.
म्हणजे 28
म्हणजे 28 तारखेपर्यंत. 28 नंतर 29 आणि सॉरी 29, 30 आणि 31 हे 3 दिवस एक्स्ट्रा आहेतच आहेत. परंतु लीप वर्ष नसल्यामुळे 28 दिवस आहेत आणि 28 दिवसाला आठवड्याचे 7 दिवस या अर्थाने 7ने भाग घातला तर 0 बाकी येते, म्हणजेच तोच वार त्या दिवशी येणार आहे. म्हणजे जर 5 फेब्रुवारीला जर मंगळवार असेल तर 5 मार्चला कोणता वार असेल? मंगळवारच असेल. शाबास. 8 मार्च सॉरी 8 फेब्रुवारीला जर बुधवार असेल तर 8 मार्चला कोणता वार असेल? बघा आता 2024 साल कोणतं चालू आहे? 2024. जर 8 मार्चला बुधवार असेल, सॉरी 8 फेब्रुवारीला जर बुधवार असेल, 2024 साल चालू आहे लक्षात ठेवू द्या. जर 8 फेब्रुवारीला बुधवार असेल तर 8 मार्चला कोणता वार असेल?
गुरुवार. गुरुवार.
कारण 2024 हे काय आहे? लीप वर्ष आहे आणि 29 दिवस असतात, म्हणजे एक दिवसाने वार पुढे जातो, बरोबर. म्हणजे कोणता वार येणार? गुरुवार येणार. जर लीप वर्ष असेल तर एक दिवस वार पुढे जातो. ठीक आहे, लक्षात ठेवा. 28 तारखेचा महिना असेल तर 0 दिवस वार पुढे जातात. जर 29 दिवसाचा महिना असेल तर एक दिवस वार पुढे जातो महिन्यासाठी. जर 30 दिवसाचा महिना असेल तर 2 दिवसांनी वार पुढे जातो आणि जर 31 दिवसाचा महिना असेल तर 3 दिवसांनी वार पुढे जातो. वार पुढे कसे जातात हे काढतात कसं तुम्ही? 7ने भाग घालवतात. 7ने भाग घालवल्यानंतर बाकी जेवढे येते तेवढे दिवस वार पुढे जातात. म्हणजे जर तुम्हाला विचारलं की समजा 8 मार्चला जर बुधवार असेल तर मे महिन्यात 8 तारखेला कोणता वार आहे? बघा, मार्च नंतर एप्रिल, एप्रिल आणि मे म्हणजे 2 महिने आहेत. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, 8 मार्च ते 8 जूनपर्यंत वार किती आहे ते काढायचं आणि 8 एप्रिल ते 8 मे पर्यंतचे वार काढायचे. त्या वारांची बेरीज करायची, त्या बेरजेला 7ने भाग घालायचा, जेवढी बाकी उरते तेवढ्या दिवस वार पुढे जाणार. ठीक आहे. दुसरी सोपी पद्धत, जर समजा 8 मार्च आहे, 8 मार्च 8 एप्रिल, मार्च महिन्यात किती दिवस असतात? 31 दिवस असतात. वार किती दिवसांनी पुढे जातो? 3 दिवसांनी पुढे जातो. ते 3 दिवस. एप्रिल महिन्यामध्ये किती दिवस असतात? 30 दिवस असतात. वार 2 दिवसांनी पुढे जातो, म्हणजे 5 दिवसांनी वार पुढे जाईल. 5 दिवसांनी वार पुढे जाईल, कारण मार्चचे 3 दिवस आणि एप्रिलचे 2 दिवसांनी, म्हणजे 5 दिवसांनी वार पुढे जाणार आहे. म्हणजे जर बुधवार असेल, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. कळतंय का? ही गोष्ट लक्षात ठेवायची. ठीक आहे. आपण मे महिन्याची 8 तारीख, मे महिन्याचे 31 दिवस का धरले नाही तर? कारण ते 31 दिवस ओलांडलेले नाही येतं. जर मे महिना ओलांडून गेला असता तर ते पकडलं असतं, पण मे महिन्याच्या 8 तारीख म्हणजेच मे महिना ओलांडला नाही म्हणून आपण एप्रिलपर्यंतच घेतलेले आहेत. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? ओके.